कधीतरी तुकोबरायचं चरित्र एकदा डोळ्यासमोर आणा, कधीतरी आणा. हा हा, एवढी श्रीमंती आहेत गुरुजी तुकोबरायची. आता जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या चरित्राचा प्रसंग नाहीये बरं का, सांगू का? हो का लाल, सांगू? ऐका. ज्या जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या जीवन चरित्रामध्ये महिपती बाबा लिहितात, सावकारकी आहे. 450 वर्षापूर्वी सावकारकी काय अधिकार असेल, लोक असे ओसरीमध्ये बसायचे तुकोबरायच्या. सावकारकी आहे, महाजनकी आहे, दुकानदारी आहे, भरभराटी आहे. उपरती निर्माण झाली तुकोबरायच्या जीवनामध्ये. इतकी उपरती निर्माण झाली तुकोबरायच्या जीवनात की जाळूनही संसार बैसलो अंगणी. हा, संसारावर तुळशीपत्र ठेवलं देवा. लोक म्हणतात तुकोबरायच्या घरी खायला काही नव्हतं, इथपर्यंत बरोबर आहे. हे कधीची गोष्ट आहे तुम्हाला माहिती आहे का? ज्या काळात तुकोबरायना संसार लाताळला नाही, त्याच्यानंतरच्या गोष्टी. एका सावकाराची पोरगी दुसऱ्या भिकार चोटाला देतील का हो कोणी, सांगा ना मला. पुण्याच्या सावकाराची पोरगी आहे जिजाबाई महाराज, सांगा ना तुम्ही, कसा देईल तो बाप? सगळं वाटून दिलं तुकोबराय. एकांतामध्ये जायचे, भंडाऱ्या डोंगरावर, भामचंद्रावर, गोराड्यावर जायचे, आपली साधना करायची, गळ्यामध्ये विनाय, हातामध्ये चिपळ्या आहेत, पांडुरंगाला सांगायचे, देवा कै मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त. तुकोबरायच्या अंतकरणामध्ये फक्त एकच भावना आहे की ते पांडुरंगानं मला फक्त काय द्यावी, भेट द्यावी, भेट. देवाला सांगायचे, देवा काय करू तो करता सांगा. काय देहा करवती करमरी टाकूया भीतरी अग्निमाजी अग्निमाजी. देवा सांग तुझ्या करता काय करू, या देहाला करबतीवर घालू का, डोंगरावरून उडी टाकू का, काय करू सांगतो. आयुष्यभर परमार्थ केला, 21 वर्ष संसार, 21 वर्ष परमार्थ केला. वयाच्या 42व्या वर्षी जगाचा मालक तुकोबरायच्या घरी आला. ज्या देवाच्या प्राप्तीकरता योगी योग करतो, जपी जप करतो, तपी तप करतो, संन्यासी अंगाला राख लावून बसला. मी या कलियुगातल्या गोष्टी सांगतोय तुम्हाला. विश्वाचा मालक तुकोबरायच्या घरी आला.
तुकोबरायला देवानं सांगितलं, महाराज मला घरी घ्या. 50-50 माणसं तुकोबरायच्या संगतीमध्ये आहेत. तुकोबरायच्या वाड्यावर गेले. देवाला आयुष्यभर केलेली साधना तुकोबरायची फळाला आली. आता आयुष्यभर केलेलं भजन, तुकोबरायची साधना फळाला आली. देव घरी आला. दारामध्ये तुकोबरायनी देवाचे चरण प्रक्षालन करण्याकरता जिजाबाई महाराजांना बोलवलं. लाकडाची काठवट आणली, देवाचे चरण प्रक्षालन केले. आयुष्यभर ज्या तुकोबरायला संसाराच्या गोष्टीची आठवण झाली नाही ना, ते तुकोबाराय देवाच्या संगतीत आले. जिजाबाई महाराजांनी देवाचं आगमन झाल्यानंतर प्रसाद बनवला. काय करावं काय देवाच्या उपचाराकरता? देव घराला आला नेमकं बनवावं काय? पाहिलं तर सगळी डबडी रिकामी आहे, काहीच नाही घरामध्ये. एका डब्यामध्ये पाहिलं मुठभर कान्या होत्या, मुठभर कान्या. ऐकायला लय सोपं आहे हे, ऐकायला फार सोपं आहे महाराज, पण कधी कल्पना करा, काही प्रसंग असे डोळे झाकून आणि ती कृती डोळ्यासमोर आणा. तुम्ही मला पाहिल्यापेक्षा ना तुकोबरायचं चरित्र फक्त डोळ्यासमोर तू चित्रपट आणा, कशी अवस्था असेल जिजाबाई महाराजांची. सगळे डबडे उचकले महाराज, स्वयंपाकघरामध्ये गेले, चूल पेटवलेली आहे, चुलीवरती पातेलं ठेवलं. एका डब्यामधून मुठभर कान्या काढल्या महाराज, हंडाभर पाणी टाकून दिलं. मुठभर कान्यानं हंडाभर पाणी. देव जेवायला बसले. आता मात्र तुकोबरायच्या डोळ्यात पाणी आलं बरं का. आता तुकोबरायला आठवायला लागलेत, देव माझ्या घरी आला पण मी देवाला काहीच देऊ शकत नाही. एवढी दरिद्री तुकोबाराय म्हणतात माझ्या अंगी आली, देवा काय देऊ तुला सांग, काय करू उपचार. कोप मोड की जर्जर दरदरीत पाण्या माझी रांधियल्या कन्या. पण खरं सांगू का, तुम्ही साधना केली ना, साधना, तुमच्या साधनेचं फळ ईश्वर ठेवत नाही. माझा भगवान श्री पांडुरंग परमात्मा तुमची साधना केल्याचं फळ ठेवत नाही. आणि तुकोबराने देवाला ऋणी बनवलं होतं. देवा तुकोबाराय ती कणी वाढण्याकरता तुकोबरायला वाईट वाटायला लागलं. काय देवा आता कसं वाढावं, अरे तुला लोक पंचपक्वान्नाचे नैवेद्य देते रे, आणि मी तुला मुठभर कन्या द्यायच्या, बरं त्याच्यात सगळं पाणीच आहे ना, कसं काय वाढावं देवा सांग. देवानं सांगितलं तुकोबरायला, महाराज हा अजिबात लाजू नका म्हणले, मी आतापासून नाही म्हणले विदुर काकाच्या घरी जेवलो होतो तसा अजून जेवलो नाही, कारण लोक फक्त निवद ठेवतात, मला जेवू नाही घालत. हा चतुर्भुज रूप धारण केलं देवानं, दोन्ही हातानं पात्र धरलं महाराज. पहिले पाळे असायचे, पाळे, खापराचे पाळे, त्या पाळ्यामध्ये देव जेवायला बसला. हा चतुर्भुज रूप धारण केलं आणि देवानं प्रसाद ग्रहण करायला आरंभ केला. आता तुकोबाराय ढसढसा रडायला लागले. देवाला सांगले, देवा अरे तू एवढं माझी परिस्थिती इतकी वाईट असताना सुद्धा ती तू गोड मानतोय देवा, आहेस तू राणा उदारांचा, तुझा शब्द तू खरा केला देवा.
देवाचं जेवण झालं. मुखशुद्धी करता देवा काय वेळा देण्याकरता तर माझ्याजवळ परिस्थिती नाही आहे. शेवटी तुकोबरायनं अंगणामध्ये धावत गेले, वृंदावनावरून तुलसीपत्र आणलं आणि देवाच्या हातात दिलं. देवाला सांगितलं, पांडुरंगा अरे तुझं मुखमार्जन करण्याकरता लोक तुला पानाचा विडा देतील, माझी परिस्थिती नाही, हे तुलसीपत्र मी तुला देतोय पांडुरंगा, याला गोड मान. देवानं मुखशुद्धी करता तुलसीपत्र घेतलं. तुकोबाराय म्हणतात, देवा काय करू, गरीब आहे ना मी, माझी परिस्थिती कशी आहे, गरीब आहेत. हा, मूक शुद्धी तुलसी दळ, तुका म्हणे मी दुर्बळ. पण ऐका, शेवट तुकोबरायचा गोड इतका झाला ना, हा हा. तुकोबाराय म्हणतात, देवा मी आयुष्यभर केलेलं भजन माझं यशस्वी ठरलं. माणसाचा अगोदरचा काळ कसाही जाऊ द्या हो, पण शेवट गोड व्हायला पाहिजे. तो तुकोबरानं गोड करून दाखवला. पंचमहाभूताने विणलेलं शरीर माझ्या तुकोबरायनं सदैव वैकुंठाला नेलं. गुरुजी, या कलियुगातल्या गोष्टी सांगतोय तुम्हाला, सत्यन द्वापार त्रेता आताच्या गोष्टी द्या 450 वर्षापूर्वीच्या. तुका भासला मानवी वेशधारी, परी आलिला विग्रही निर्विकारी. निळोबाराय म्हणतात, देवा माझ्या श्री गुरूंना अर्थात जगद्गुरु तुकाराम महाराजांनी देवानं विमान पाठवलं आणि हे मानवीय शरीर तुकोबरायनं दिव्य बनवलं. महाराज नये त्यागिता दिव्य लोकासी नेली, तनु मानवी दिव्य रूपी केली. हे जगद्गुरु तुकोबाराय असा पुत्र जर जन्माला आला ना, त्या आईची कूस पवित्र होत असते, लक्षात ठेवा. तुकोबाराय म्हणतात, असा हरिभक्त जर जन्माला आला ना तर ती आई प्रसूत पावल्याचं फळ प्राप्त होतं.